पशुपालक मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जनावरांचा गोठा हा कशा पद्धतीने बांधला पाहिजे, त्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे. यात दिशा ठरवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गायींना सूर्योदय आणि सूर्यास्ताचं कोवळं ऊन हे मिळालंच पाहिजे आणि अशा पद्धतीनं गोठ्याची बांधणी आपण केली पाहिजे. गोठ्यामध्ये चोवीस तास पाण्याची योग्य सोय केलेली असावी. पाणी हे स्वच्छ आणि योग्य तापमानाचं असावं. सांडपाण्याची योग्य व्यवस्था केलेली असावी. गोठ्यात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्या. गायींना बसण्यासाठी मऊ आणि कोरडी जागा असावी. गायीच्या खालची जागा ही जर गुळगुळीत असेल तर गायी ही घसरण्याची शक्यता असते. गोठा हा पूर्ण पॅकबंद नसावा. गोठ्यामध्ये मोकळी हवा असली पाहिजे आणि गोठ्यातील उग्रवास हा बाहेर गेला पाहिजे. दोन गायींच्या कडीतले अंतर हे साडेतीन फूट तरी असावे. चाऱ्याचं योग्य व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. आपल्याकडे शिल्लक असलेला चारा हा भिजणार नाही याची दक्षता घ्या. दूध देणाऱ्या गायींना, आटवलेल्या गायींना आणि वासरांना वेगवेगळं कंपार्टमेंट करा. गोठ्याच्या बाजूच्या भिंती या शक्यतो गुळगुळीत असाव्यात, त्यामुळे गोचीड भिंतीवर राहणार नाहीत. गोठ्याची उंची ही बारा फूट किंवा त्यापेक्षा जास्त असावी. गोठ्याच्या कंपाऊंडला जाळी लावत असताना ती खांबाच्या आतील बाजूने लावा. असं केल्यामुळे गायीने जाळीला धक्का मारला तर जाळी ही निघणार नाही. जनावरांना खरारा करण्यासाठी आपल्या गोठ्यात नक्की सोय करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.